नवी मुंबई राष्ट्रवादीच्या अल्पसंख्याक मेळाव्यात दादांच्या बिर्याणीची चर्चा जास्त आहे, कारण या मेळाव्याकरता तब्बल 15,000 लोकांना पुरेल एवढी बिर्याणी तयार करण्यात आलेली आहे. मेळाव्याच्या ठिकाणी एक विशेष मंडपच बिर्याणी तयार करण्याकरता टाकण्यात आलेला आहे.
एवढ्या भर दुपारी तुम्ही सगळेजण थांबून राहिलात त्याच्याबद्दल खरंच मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतोय. कारण आता या देशात, मी जगाचं बोलत नाही, पण किमान या देशात जीवाला जीव देणारी माणसं राहिलेली नाहीत, जीव घेणारी माणसं निर्माण होतात की काय अशी भीती वाटते. अनेक ठिकाणी काही पक्षांना कार्यकर्त्यांसाठी बिर्याणीची सोय करावी लागते. मग बातम्या येतात, 2000 किलो चिकन आणलं, 1000 किलो मटण आणलं, आणि मग कार्यकर्ते काय करतात, नेत्याला ठेवतात बाजूला आणि बिर्याणीवरती ताव मारून घरी जातात. पण या आपल्या शिवसेनेत तसं नाहीये. तुम्ही काही जण जरी हो बोलला असला तरी मला कल्पना आहे अनेक जण जेवलेले नाहीत, अनेक जण जेवलेले नाहीत, आणि साहजिकच मी सुद्धा जेवलेलो नाही.